पोलीस स्टेशनला फोन लाव. पोलीस स्टेशनला फोन लाव. पोलीस स्टेशनला फोन. तुम्ही म- महिलेवर अत्याचार करता तुम्ही.
सोलापूर अक्कलकोट रोडवर वळसंगजवळ असलेल्या टोल नाक्यावर एका भाविक कुटुंबाला टोल कर्मचाऱ्यांकडून मारहाण केल्याचा आरोप होतोय. टोलवर गाड्यांची लांबच लांब लाईन लागली होती. नियमाप्रमाणे पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ एखादी गाडी टोल गेटवर थांबली तर त्या गाडीला टोल माफ केला जातो असा नियम असून या नियमाबाबत मी कर्मचाऱ्यांना विचारायला गेलो तेव्हा त्यांनी माझ्यासह माझ्या कुटुंबियांना मारहाण केल्याचा आरोप भाविकांनी केला आहे. मिळालेली माहिती अशी की चौदा जून रोजी वळसंग टोल नाक्यावर काही तांत्रिक अडचणींमुळे टोल लाईन बंद होत्या. फक्त दोन लाईन चालू असल्यानं वाहनाच्या रांगा लागल्या. तेव्हा पुणे हवेली येथील ग्रामविकास अधिकारी अनिल विघ्ने हे सहकुटुंब अक्कलकोटला दर्शनासाठी निघाले होते. गाड्यांच्या लांब रांगा लागल्यानं त्यांनी नियमाबाबत कर्मचाऱ्याशी चौकशी करण्याकरिता ते खाली उतरले. तेव्हा कर्मचाऱ्यांनी त्यांच्यासह कुटुंबियांना मारहाण केल्याचा आरोप विघ्ने यांनी केला आहे.